मार्कवरती षटक क्रमांक 2 मध्ये प्रतीक वाबळे या गोलंदाचा वापर केला जातो. प्रतीकच्या खांद्यावरती षटक क्रमांक 2 ची जबाबदारी जी आता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळणार आहे. पहिला चेंडू यावेळी आकाशसाठी हलक्या हाताने खेळला, सन्मान दिला आकाशने. शुभम त्या ठिकाणी चेंडूवरती येईल आणि मैदानाच्या आतमध्ये एक सिंगल या षटकातील पहिल्या चेंडूवरती मैदानाच्या आतमध्ये येणार आहे. आणि एका धावेच्या मदतीने स्कोरकार्ड मैदानाच्या आतमध्ये वाढेल. स्कोरकार्डवरती 25 धावा आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. चालू सामना आपण पाहतोय, चौथ्या क्रमांकाचा सामना सुरू आहे. एका बाजूने मांडवी क्रिकेट क्लब मान तर त्यांच्या विरोधामध्ये नवखंडनाथ क्रिकेट क्लब उरवडे या दोन संघांमध्ये हा सामना. आखूड टप्प्याचा बॉल, मिस टाइम स्ट्रोक, फसवा चेंडू, फसला ओमकार, विकेट आली आहे. धक्का क्रमांक 2.
डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या.
Suresh, Suresh, Suresh,
हाताला धरलं या म्हणते ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या.
माफ करा, स्कोरकार्ड वरती 29 धावा स्कोरकार्ड वरती आहेत. यावेळी उसळी घेणारा चेंडू मैदानाच्या आतमध्ये, पंचांचा बोट आकाशाकडे, Wicket Umesh Botre back to the pavilion.
हिला भरलं या पीठ, ही बाईना संगीत, हिला भरलं या पीठ, ही बाईना संगीत. साडी सोडून विचारून येत, साडी सोडून विचारून येत, इंडे घेऊन मोकळे घेत, इंडे घेऊन मोकळे घेत. वार भरलं या अंगात, वार भरलं या, वार भरलं या अंगात, वार भरलं या.
Suresh, Suresh, Suresh.
धरलं या म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं.
नवीन फलंदाज संघाचा संघनायक किशोर भिलारे मैदानाच्या आतमध्ये आता दाखल होणार आहे. 29 धावा स्कोर कार्डवरती 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 2 विकेट या षटकामध्ये आल्यात. 2 फलंदाज या षटकामध्ये तंबूच्या आसराला जाताना पाहायला मिळालेत. पुन्हा गोलंदाज तयार. अखिल कासरंबोली क्रिकेट क्लब संघाचा संघनायक ओमकार नाना भिलारे यांच्या माध्यमातून किशोर भिलारे यांच्यासाठी प्रत्येक षटकारासाठी 1000 रुपयांचं पारितोषिक असणार. रोख रक्कम पारितोषिक दिलं जाईल. यावेळी आडव्या बॅटने फटका खेळलाय. संतोष शेळके चेंडूवरती येईल. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये घेण्याचा प्रयत्न, एक सिंगल तर घेतली गेली, फेकी त्वरित पाहायला मिळेल. दुसरा धावेचा त्या ठिकाणी प्रयत्न होणार नाही. एक धाव मैदानाच्या आतमध्ये आली आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये फलंदाज बाद.
Rohan.